चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी स्वराज्यप्रेमी शिवचरित्राचा तेजस्वी वारसा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांचा जीवनप्रवास म्हणजे एक संघर्ष यात्राच म्हणावी लागेल. बालपणात आईचे तर तरुणपणात वडिलांचे छत्र हरपले. अशा परिस्थितीत देखील कधीही खचून न जाता छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांची मशाल हाती घेत छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची धुरा समर्थपणे सांभाळली. राज्याभिषेकानंतरही छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक मोहिमांचे नेतृत्व केले. परिस्थिती कितीही बिकट असो, संकट कितीही मोठे असो, आपल्या शौर्य, पराक्रम व युद्धनीतीच्या जोरावर त्यांनी प्रत्येक मोहीम फत्ते केली. याच दरम्यान सोळाशे ब्याऐंशी मध्ये उत्तरेकडील मुघल सम्राट औरंगजेबाने स्वराज्यावर हल्ला केला. अर्थातच त्यावेळी औरंगजेबाकडे सैन्यबळ मोठे होते. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचा एक एक स्वराज्यनिष्ठ मावळा त्या बलाढ्य शत्रूला पुरून उरत होता, ज्याची साक्ष नाशिक जवळील रामशेज किल्ल्याचा लढा देतो. सोबतच छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला मदत करणारे गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्दी आणि म्हैसूरचा चिक्कदेवराय यांना देखील चांगलाच धडा शिकवला. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत छत्रपती संभाजी महाराजांनी एकूण एकशे वीस युद्धे लढली, ज्यातील एकाही लढाईत त्यांना अपयश आले नाही. अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शत्रूशी लढता लढता स्वराज्यनिष्ठा व धर्मनिष्ठेचा आदर्श निर्माण करत छत्रपती संभाजी महाराजांनी आपला देह ठेवला. त्यांनी स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान अखंड हिंदुस्थानाला सदैव प्रेरणा देत राहील. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, प्रजाहितदक्षक, स्वराज्य रक्षक, धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांना जयंतीदिनी त्रिवार मानाचा मुजरा.